आता काही एक्स्ट्रा रेल्स आपण या साईटवर मारून ठेवलेल्या होत्या. तर आता रेल्स कशा लावतो आपण, तर आहे ना इथे खाली हे रबरचं गास्केट असतं, आपण हे टाकतो, इकडच्या बाजूला पण टाकलं आणि हे रिवेट्स आपण टाकलेले. इथे जर पाहिलं तर प्रॉपर सिलिकॉननी हे फिल केलेलं आहे, म्हणजे हे लावल्यानंतर पण जेणेकरून याच्यामध्ये ना लिकेज होण्याचे जे चान्सेस असतात तर ते भरपूर कमी असतात. त्याच पद्धतीने वॉकवेजला पण जर पाहिलं ना आपण तर वॉकवेजला पण खाली रबरची एक मॅट लावलेली आहे आणि त्याच्यावर पण मग सिलिकॉन आपण इन्स्टॉल केलेलं आहे. ह्या पद्धतीने इथे एक्स्ट्रा रेल्स आपण काही माउंट केलेल्या होत्या आणि ह्याच रेल्सवर आपण जे आहे तर ते सोलर सिस्टीम इन्स्टॉल करतो. मधलं हे मिड क्लॅम्प्स वगैरे जे आहेत तर अशा पद्धतीने मिड क्लॅम्प्स आपण लावतो. याला LN कीनी ह्या LN बोल्टला आपण टाईट करतो. याच्यात साईजेस असतात वेगवेगळे, M8, M10, M6, म्हणजे ते mm वर डिपेंड करतात, 5 mm, 6 mm, 7 mm. या साईटवर येण्यासाठी याला आपण जे म्हणतो ना या शिडीला, तर याला आपण मंकी लॅडर असं म्हणतो. म्हणजे ही डायरेक्टली तुमची व्हर्टिकली माउंट केली जाते आणि असं तुम्हाला एक प्रोटेक्शनसाठी एक हे दिलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला एक शिडी करून घ्यावी लागते. ही शिडीची किंमत एक साधारण 50-60 हजार रुपयांच्या जवळपास जाते.
आता वर आपण पाहिलं की 260 किलोवॅटचे सोलर पॅनल्स आपण लावलेले आहे, 540 वॅट पीकचा पॅनल आहे. तर टोटल आपण 480 पॅनल्स आपण इथे वापरलेले आहे. 480 पॅनल्स जर आपण पाहिले तर टोटल 3 इन्व्हर्टर्स आपण 80-80 किलोवॅटचे वापरलेले आहे, म्हणजे 240 किलोवॅटचे इन्व्हर्टर्स इथं वापरलेले आहे. एका एका इन्व्हर्टरला जर पाहिलं तुम्ही 480 भागिले जर तुम्ही 3 केलं तर एका पॅनलला आपण 160 पॅनल्स आपण लावलेले आहेत. आता तुम्ही वर जर पाहिलं तर आता हा इन्व्हर्टर जो आहे तर इथला जो काही एरिया आहे तर तो त्याचे पॅनल्स आपण इथे लावलेले आहे. हा इन्व्हर्टर नंबर 2 आहे. त्याच पद्धतीने आपण इन्व्हर्टर नंबर 3 जर पाहिला तर तो त्या दिशेला आपण लावलेला आहे. तिथे आपण ते वरचे जे सोलर पॅनल्स आहेत तर ते आपण कनेक्ट केलेले आहे. आणि इन्व्हर्टर नंबर 1 जर आपण पाहिला तर तो त्या दिशेला लावलेला आहे, म्हणजे तिकडच्या दिशेतले जेवढेही सोलर पॅनल्स आहेत तर ते आपण तिकडे जोडलेले आहे. आता आपण ते इन्व्हर्टर्सच्या सोलर पॅनल्सच्या जवळ इन्व्हर्टर का बरं लावलेले आहे, कारण की DC केबल्सची लेंथ आपल्याला कमी करायची होती. DC केबल्सची जर लेंथ आपली जर वाढली तर DC losses जास्त होतात, जेणेकरून जनरेशन आपल्याला कमी मिळतं. त्याच्यामुळे आपण सोलर पॅनल्सच्या खालीच आपण इन्व्हर्टर्स माउंट केलेले आहे. इन्व्हर्टर 2 नंबर जर पाहिला, हा सोलिसचा टाटा पॉवर सोलरनी प्रोव्हाइड केलेला इन्व्हर्टर आहे. ही त्याची स्क्रीन आहे. आता आज नेमका शनिवारचा दिवस आहे. शनिवारी मोस्ट ऑफ the केसेसमध्ये महाराष्ट्रामध्ये MIDC मध्ये लोड शटडाऊन घेतलं जातं, MSCB साईडनी मेंटेनन्स कारणास्तव. आता इथे जर पाहिलं तुम्ही जवळ जर तुम्ही आले स्टेटस जर पाहिलं तर नो ग्रीड. नो ग्रीडचा अर्थ काय असतो की MSCB ची लाईट गेलेली आहे. आज 16 नोव्हेंबर 2024 आहे आणि 11 वाजून 48 मिनिट इथं झालेले आहे. तुम्ही इन्फॉर्मेशन मध्ये जर गेले तर DC साईडचं तुम्हाला व्होल्टेज दिसेल, पण करंट इथे जनरेट होताना दिसणार नाही. सेम दुसऱ्या स्ट्रिंगचा, तिसऱ्या स्ट्रिंगचा, चौथ्या स्ट्रिंगचा या पद्धतीने तुम्हाला ते 0 0 दिसेल. आता MSCB साईडचं जर तुम्ही पाहिलं तर हा आर फेज आहे, ए म्हणजे इथे हे दोन्ही 0 0 दिसतंय आपल्याला. हा बी फेज आहे, इथे दोन्ही दोन्ही 0 0 0 दिसतंय आणि तिसरं इथे पण 0 0 दिसतंय. याचा अर्थ काय होतं की MSCB साईडनी लाईट गेलेली आहे. आता हे जे तुम्हाला चमकताना दिसतंय तर याला आपण एक RMS kit म्हणतो. हे तुम्हाला मोबाईलवर तुमचा तो डेटा आपल्याला दिसतो, म्हणजे आता लाईट गेलेली आहे हेच आपल्याला मोबाईलवर पण दिसेल. आता आपलं पहिलं जे कनेक्शन केलं जातं तर ते सोलर पॅनल्स पासून डायरेक्टली ते तुमचं DCDB मध्ये येतं. DCDB मध्ये प्रोटेक्शन दिले जातात, जे ग्राउंड माउंटेडच्या साईटवर आपण पाहिलेलं आहे त्याच पद्धतीने आतमध्ये तुमचे स्विचेस आणि हे दिलेले आहे. आता आमच्याकडे याची की नाही आहे, त्याच्यामुळे ते उघडता येत नाही. आता जर तुम्ही पाहिलं 160 पॅनल्स आपण एका स्ट्रिंगला दिलेले आहे, याचे 10 स्ट्रिंग्स आपण जर केल्या तर एका स्ट्रिंगमध्ये 16-16 पॅनल्स येतील. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे आपण साधारण 9 पॅनल्सची एक स्ट्रिंग केलेली आहे. टोटल 9 नंबर ऑफ स्ट्रिंग्स इथे जोडलेले आहेत. तर त्याच 9 नंबर ऑफ इनपुट आपण दिलेलं आहे आणि याच्यातून 9 नंबर ऑफ आउटपुट आपण घेऊन ते इन्व्हर्टरच्या इनपुटला आपण दिलेलं आहे. आता इथे जर तुम्ही पाहिले तर हे वेगवेगळे MPPTs आहे. आता इथे एक MPPT, हा दुसरा आहे आणि हा तिसरा आहे. या केसमध्ये पहिल्या MPPT मध्ये आपण 4 स्ट्रिंग्स कनेक्ट केलेले आहे, दुसऱ्या MPPT मध्ये आपण 2च केलेले आहे, तिसऱ्या MPPT आपण 3 केलेले आहे. उद्या इन केस जर इन्व्हर्टर ओव्हरलोड जर करायचं असेल, एक्स्ट्रा पॅनल जर आपल्याला जर लावायचे असतील तर हे जे नॉब्स तुम्हाला जे ओपन दिसत आहे तर ते इथं आपण कनेक्ट करू शकतो. आता हे झालं DC साईडचं. AC साईडमध्ये जे आहे तुमचं एक आर्मड केबल बाहेर निघते, आर्मड केबल जाते तुमची ACDB कडे. आता ACDB आपण जर पाहिला तर कॉमन ACDB इथे लावलेला आहे. कॉमन ACDB, आता ACDB हा इन्व्हर्टरपेक्षा लांब असला तरी पण चालतो, कारण की DC केबलची जी साईज असते ना तर ती जास्तीत जास्त 4 स्क्वेअर mm ची असते. पण AC साईडची जी काही केबल आहे तर डिस्टन्स प्रमाणे आणि किती करंट हा इन्व्हर्टर जनरेट करतोय त्याच्याप्रमाणे ही साईज आपण वाढवू किंवा कमी करू शकतो. आता ही 120 स्क्वेअर mm ची आर्मड केबल आपण इथं वापरलेली आहे, जी ACDB ला दिलेली आहे. त्याच पद्धतीने बाकीच्या पण इन्व्हर्टरचे जर केबल तुम्ही पाहिला तर ह्या खाली 2 केबल जे तुम्हाला दिसत आहे तर ह्या बाकीच्या दुसऱ्या इन्व्हर्टरच्या आहे, तर त्या केबल्स आपण ह्या ACDB ला कनेक्ट केलेल्या आहे. टाटा पॉवरने प्रोव्हाइड केलेला ACDB आपल्याला. आता हा जो आहे हा 3 in 1 out ACDB आहे, म्हणजे 3 इन्व्हर्टरचं इनपुट इथे दिलेलं आहे आणि एक आउटपुट याच्यातून निघणार आहे. आता मी हे ओपन करतो. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर इन्व्हर्टर 1चं कनेक्शन इथे दिलेलं आहे, म्हणजे इन्व्हर्टर 1 जर तुम्हाला इथून जर बंद करायचं असेल तर हा मला फक्त फिरवावं लागेल. इन्व्हर्टर 1 झाला, तुमचा 2 झाला आणि 3 झाला. आता हा जवळचा इन्व्हर्टर जर तुम्ही पाहिला तर हा इन्व्हर्टर 2 ला दिलेला आहे. याच्यामध्ये एक MCCB असतो आणि हा बस बार चेंबर आहे, म्हणजे एक बस बार 3 इनपुट्स तुम्हाला दिले जातात, त्याच्यातून एक आउटपुट दिलं जातं जे MSCB साईडला जातं. हा डायरेक्टली मला MSCB जर स्विच बंद करायचा असेल तर हा मला फिरवावा लागेल. ACDB मध्ये AC साईडचे प्रोटेक्शन दिले जातात. करंट डिपेंड करतो की इन्व्हर्टर किती करंट जनरेट करतोय, जसं की इथे 160, 160 आणि 160चा दिलेला आहे. मॅक्सिमम करंट जो इन्व्हर्टरचा आहे, जो आउटपुट देणार आहे तर तो जास्तीत जास्त 160चा आहे, मग त्याच्यामुळे इथे आपण 160 अँपियरचे MCCBs मध्ये लावलेले आहेत.
आता येऊया आपण, हे आर्थिंगचा पार्ट आहे. आर्थिंग जर तुम्ही पाहिले तर चार इथे आर्थिंगच्या केबल सॉरी तुमच्या पट्ट्या लावलेल्या आहे. याला आपण आर्थिंग स्ट्रिप्स असं म्हणतो. GIचं मटेरियल आहे, 25 mm बाय 3 mm, 3 mm थिकनेस आहे याची. हे ॲस्थेटिकली दिसायला पण आपण चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून चारही स्ट्रिप जर तुम्ही पाहिलं तर दिसायला चांगलं दिसतंय. इन्व्हर्टरचे केबल्स आपण याला काही लावलेले आहेत आणि DC साईडचे DCDPचे कनेक्शन्स आपण याला केलेले आहेत आणि हे डिरेक्टली आपण अर्थ केलेले आहे. तुम्ही आर्थिंगचं जर पाहिलं तर हे आर्थिंग पिट्स आहे. हे जर फिरून पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला आर्थिंगचे रॉड्स दिसतील. याच्यामध्ये हा आर्थिंगचा रॉड आहे. आर्थिंगच्या रॉडच्या शेजारीच इथे पाईप पण दिलेला आहे, जेणेकरून समजा याला पाणी वगैरे जर द्यायचं असेल तशी केमिकल अर्थिंग असते, पण याला जर पाणी वगैरे जर द्यायचं असेल तर पाणी पण आपण ह्या केसमध्ये तसं देऊ शकतो. त्याच्यानंतर लाइटनिंग अरेस्टर जे आहे तर ते आपण याच्यापासून थोडंसं लांब घेतलेलं आहे. आर्थिंग मधला जो डिस्टन्स पाहिजे ना तर तो कमीत कमी राईट रॉडचा जेवढा साईज असतो तेवढं त्याचा डिस्टन्स पाहिजे. म्हणजे 1 मीटरचा जर रॉड असेल तर 1 मीटरचा त्यांच्यामध्ये डिस्टन्स सोडलं गेलं पाहिजे, जेणेकरून ती आर्थिंग दुसऱ्या याच्यामध्ये लीक नको व्हायला. आता हा काउंटर पण इथे लावलेला आहे. म्हणजे आता इथं याच्यावर असं दिसतंय की 3 वेळा लाईटनिंग झालेली आहे ह्या एरियामध्ये आणि ते डिरेक्टली ग्राउंड झालेली आहे. हा लाईटनिंग अरेस्टरपासून हा डिरेक्टली जी आहे तो लाईटनिंग अरेस्टरला वर कनेक्ट केलेला आहे आणि खाली त्याचं जे काय पीठ केलेली आहे तर ती इथे. हा झाला आर्थिंगचा पार्ट. आता आपली जी केबल जे वरून आलेलं आहे तर ह्या केबल ज्या आहे तर ते आपण क्युबिकलमध्ये जोडलेलं आहे. आता हे HT connection आहे. 200 किलोवॅटच्या वर ज्यावेळेस आपण जातो तर HT connection त्याच्यामध्ये असतं. आता इथे जर आपण पाहिलं तर जनरेशन मीटर आहे आणि तुमचं नेट मीटर आपण इथे लावलेलं आहे. आता आपण पहिल्या मजल्यावर आहे ना फॅक्टरीच्या इन्व्हर्टर्स आपण लावलेले होते. तिथून जर पाहिलं तर ह्या AC cable आहे, जाड जी AC cable दिसते ना तुम्हाला, तर ती केबल आहे ना इथनं अशी आली, ही जी जाड जी केबल दिसते आणि ही गेली आहे आपली डायरेक्टली जनरेशन मीटरला. आता हे जे आहे तर याला आपण जनरेशन मीटर असं म्हणतो. आता तुम्ही जर आहे ना 20 किलोवॅटच्या खाली जर गेले तर तिथलं जे जनरेशन मीटर असतं तर ते असंच दिसायला दिसतं. फक्त याला जे आहे ना याला आपण सिटी असं म्हणतो. आता ही सिटी कितीची आहे? 500 बाय 500, म्हणजे 500 अँपियरला हे 5 अँपियरमध्ये हे कन्वर्ट करतं, ती त्याची ही सिटी आहे. कारण की इन्व्हर्टरला डिरेक्टली जर आपण 500 अँपियरचं जर करंट, सॉरी मीटरला जर 500 अँपियरचं डायरेक्टली जर करंट दिला तर ही तुमचे उडून जायला बसला. तर आता तुम्ही याचे रिडिंग जर पाहिले ना, आता सध्या लाईट गेलेली आहे पण तरी पण याचे बॅटरी बेस्ड सिस्टीम असते, त्याच्यामुळे ना काही रिडिंग्स आपल्याला याच्यामध्ये दिसतात. 500 बाय 5ची सिटी आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे जर 100 युनिट जर तयार झाले तर 100 मल्टिप्लाइड बाय 5 आपल्याला तसं ते कॅल्क्युलेशन करावं लागतं. बिलावर पण नाही ना ते मल्टिप्लाइंग फॅक्टर म्हणून आपल्याला दिसतं. आता ह्या केसमध्ये ते मल्टिप्लाइड बाय 5 आपल्याला करावं लागतं. काही केसमध्ये 400 बाय 5ची सिटी असते, 200 बाय 5ची असते, 300 बाय 5ची असते, तर त्या पद्धतीने ते कॅल्क्युलेशन केलं जातं. ठीक आहे, आता याच्यामध्ये काही रिडिंग्स आपल्याला हां आता दिसत आहे.
आपण याच्यावर जर जनरेशन जर पाहिलं, याच्यामध्ये फक्त क्युम्युलेटिव्ह जनरेशन आपल्याला पाहायचं आहे की किती झालेलं आहे. मी आता हे चेंज करतो, याच्यामध्ये दिसेल. आता हे KV आपल्याला KWHची रिडिंग पाहिजे फक्त याच्यामध्ये. आता KVHची रिडिंग आली, KVHची रिडिंग आली, हां सॉरी, ही जे आहे आता टोटल याच्यावर जे दिसतंय 63,969 युनिट्स दिसलेले. मल्टिप्लाइड बाय 5 आपल्याला करायचं आहे, तर ॲक्च्युअलमध्ये आपले तेवढे युनिट्स तयार झालेले आहेत. आणि मल्टिप्लाइड बाय त्यांचा जर 9.5-10 रुपये युनिट रेट जर केला तर ह्या कॅल्क्युलेशननुसार साधारण 28 लाख रुपये यांचं लाईट बिल वाचलेलं आहे आत्तापर्यंत. आता मी हे बंद करतो. याला आपण हीट श्रिंक्स असं म्हणतो. हे जे केबल आपण लावलेलं आहे याला लग्ज असं म्हणतो आपण. हे जे लावलेलं आहे हे ॲल्युमिनियमचे लग्ज आपण लावलेले आहे, हे बायोमेटॅलिक लग्ज असतात. त्या बाजूने जर पाहिलं तर हे जे असतं तर ते कॉपरचं असतं, कारण की सिटीला बाहेर जे कनेक्शन निघालेलं आहे तर ते कॉपरचे आहे. त्याच पद्धतीने हे इन दिलं, हे आउटपुटला आलं. आता मी हे तुम्हाला उलट्या पद्धतीने सांगतोय, म्हणजे सोलरच्या साईडने कनेक्शन सांगतोय. याचं जे आउटपुट आलं जनरेशन मीटरचं तर ते गेलं आपल्या ट्रान्सफॉर्मरला. हा ट्रान्सफॉर्मर आहे, ट्रान्सफॉर्मरमधून जे कनेक्शन जे जातं तर ते जातं त्यांच्या स्विचला. याला आपण इकडच्या बाजूला जे स्विच आहे त्याला आपण AB switch असं म्हणतो. प्रॉपरला सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने याला आर्थिंग केलेली आहे. हे आर्थिंगचे पिट्स तुम्हाला खाली इथे दिसत असतील. हा AB switch आहे. AB स्विचच्या इनपुटला, हे सॉरी आउटपुटला, ॲक्च्युली काय याला आपण आउटपुट म्हणावं लागेल, कारण की MSCBच्या साईडने कनेक्शन येत असतं. आउटपुटला गेलं, AB साईडच्या जे इनपुटला जे आलेलं आहे तर हे मीटरचं कनेक्शन असतं. आता मीटर जो आहे ना हा तुमचा ट्रान्सफॉर्मरच्या आधी लावला जातो HTच्या केसेसमध्ये. LTची ज्यावेळेस केस असते ना तर मीटर जो लावलेला जातो तो ट्रान्सफॉर्मरच्या नंतर लावला जातो. आता हा मीटरचा क्युबिकल आहे. क्युबिकलमध्ये आता हे मीटर जर तुम्ही पाहिलं, आता हे MSCB काय करतं, ज्यावेळेस रिडिंग घेतं ना तर त्यावेळेस अशा पद्धतीने सील करून टाकतं, जेणेकरून याच्यामध्ये टेम्परिंग व्हायला नको. आता मी हे जर काढलं आणि सील जर तुटलं तर ते लगेच ऑब्जेक्शन घेऊ शकतात कस्टमरवर. आता तुम्ही याच्यात जर पाहिलं, आता तर सध्या हे बंद आहे, MSCBचं हे नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लाईट वगैरे दिसणार नाही. पण अशा पद्धतीने ते मीटर बसवलं जातं. आता याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं, जसं तिकडं सिटी वगैरे लावलेली होती तर तसं इथं काही नसतं. इथं फक्त ते मीटर्स आपल्याला फिट करावं लागतात आणि काही कनेक्शन आपल्याला करता येतात. आता HTच्या केसमध्ये हे डिरेक्टली ऑनलाईन MSCBला ते रिडिंग्स तिकडे पण दिसतात. इथे एक वायफायचं हे जोडलेलं असतं, जसं की वायफाय एक अँटेना इथं लावलेला आहे, याच्या थ्रू डायरेक्टली ते दिसतं. आता याच्या इनपुटला जर तुम्ही पाहिलं म्हणजे क्युबिकलच्या, हा डायरेक्टली हे जे MSCBची जी लाईन आलेली आहे ते MSCBच्या फीडरवरनं हे क्युबिकलला जोडलेलं आहे. मी परत एकदा सांगतो, MSCB साईडनी कसं येतं कनेक्शन, HTच्या साईडनी सगळ्यात पहिले डिरेक्टली ट्रान्समिशन लाईन येते, ती पहिले तुमच्या क्युबिकलमध्ये जाते. क्युबिकल नंतर एक स्विच येतो, AB switch आपण त्याला म्हणतो. AB switch नंतर ती ट्रान्सफॉर्मरला जाते आणि ट्रान्सफॉर्मर नंतर मग ते लोडला जाते किंवा जनरेशन मीटरला जाते. या पद्धतीचं कनेक्शन आपण केलेलं आहे.